सोलापूरचं माहेर असलेल्या एका मुलीचा सासरच्या मंडळीकडून सतत छेड होत होता. त्यातच रक्षाबंधनाला तुझा भाऊ आला तर जीवे मारू अशी नवऱ्यानंतर सोलापूरची लेक असलेल्या पुण्यातील एका उच्च शिक्षित विवाहितेनं धक्कादायक पाऊल उचलले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्नेहा आणि विशाल यांचा विवाह 2 मे 2024 रोजी झाला होता. विवाहानंतर काही दिवसातच सासरकडील मंडळींनी कंपनी चालवण्यासाठी माहेरहून 20 लाख रुपये आणण्याचा तगादा लावण्यास सुरुवात केली. या पैशासाठी स्नेहाला वारंवार शिवीगाळ, मारहाण आणि मानसिक छळ सहन करावा लागत होता. स्नेहाने यापूर्वीही या छळाविरोधात पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. मात्र आरोपी संजय झेंडगे यांचा साडू भाऊसाहेब कोल्हाळ याने तिला दमदाटी करून तक्रार मागे घेण्यास भाग पाडलं होतं. तक्रार मागे घेतल्यानंतरही तिचा छेड सुरूच राहिला. यानंतर रक्षाबंधनाला तुझा भाऊ आला तर त्याला जीवे मारू अशी नवऱ्यानं रक्षाबंधनाच्या दिवशीच धमकी दिली होती. यानंतर अवघ्या काही तासातच 27 वर्षीय उच्च शिक्षित तरुणीने गळफास घेऊन आपला जीवन प्रवास संपवलाय. या प्रकरणी पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सासरच्यांनी मानसिक शारीरिक छळ करून वारंवार पैशाची मागणी केल्याचा आरोप देखील विवाहितेच्या नातेवाईकांनी केलाय. स्नेहा विशाल झेंडगे असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव आहे. तिचे वडील कैलास मच्छिंद्र सावंत, वय वर्षे 55, राहणार कर्देहळ्ळी, जिल्हा सोलापूर यांनी याबाबत फिर्याद दिली असून या प्रकरणी 7 जणांविरोधात भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीमध्ये पती विशाल झेंडगे, सासरे संजय झेंडगे, सासू विठाबाई झेंडगे, दीर विनायक झेंडगे, ननंद तेजश्री थिटे आणि इतर दोघांवर गुन्हा नोंदवण्यात आलाय.